नमस्कार. आजच्या या धावपळीच्या जगात स्वतःसाठी थोडा वेळ काढा. डोळे शांत मिटून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. विसरून जा सर्व चिंता आणि विसरून जा सर्व ताण. समोर दिसणाऱ्या स्वामींच्या प्रसन्न रूपावर लक्ष केंद्रित करा. स्वामी केवळ एक मूर्ती नाहीत, ती एक शक्ती आहे जी तुमच्या मनात वास करते. आज स्वामी तुम्हाला या दोन अंकांच्या माध्यमातून जो संदेश देणार आहेत तो तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. जर तुम्हाला स्वामींचे अस्तित्व जाणवत असेल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून तुमची हजेरी लावा. स्वतःला स्वामींच्या चरणी पूर्णपणे समर्पित करा आणि हा अनुभव मनापासून स्वीकारा. ज्यांनी नंबर सत्याहत्तर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संकेत अत्यंत शुभ आहे. सत्याहत्तर हा अंक आध्यात्मिक जागृती आणि दैवी मदतीचा आहे. स्वामी म्हणतात, लेकरा, तू खूप विचार करतोस. रात्रीची झोप उडाली आहे तुझी. तुला सारखं वाटतंय की आता पुढे कसं होईल, पण तू विसरतोस की तुझा हात मी स्वतः धरला आहे. सत्याहत्तर निवडणाऱ्या भक्तांनो, तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा काळ आता संपत आला आहे. तुम्ही ज्या संधीची अनेक दिवसांपासून वाट पाहत होतात ती आता तुमच्या दारावर दस्तक देणार आहे. जर तुम्हाला स्वामींच्या या शब्दांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये हो स्वामी, माझा विश्वास आहे असे नक्की लिहा. आता वळूया नंबर अठ्ठ्याऐंशीकडे. हा अंक न्याय आणि स्थिरतेचा आहे. स्वामी म्हणतात, तू आजवर जे कष्ट केलेस, जे अपमान सहन केलेस, त्या सर्वांची परतफेड करण्याची वेळ आली आहे. लोकांनी तुला कमी लेखले असेल, तुझी थट्टा केली असेल, पण माझ्या दरबारात तुझी भक्ती कधीच वाया जाणार नाही. अठ्ठ्याऐंशी हा अंक आर्थिक समृद्धीचा संकेत देतो. तुमच्या घरातील कलह आणि पैशांची चणचण आता दूर होईल. पण स्वामी सांगत आहेत की संयम सोडू नका. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल हवा असेल तर स्वामी माझा सांभाळ करतील अशी कमेंट करून तुमचा विश्वास व्यक्त करा. स्वामींचे ते प्रसिद्ध वाक्य आठवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही, हे एक अभेद्य कवच आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता सर्व मार्ग बंद झाले आहेत, तेव्हा शांत बसा आणि स्वामींना हाक मारा. सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी हे दोन्ही अंक हेच दर्शवतात की तुमची सुरक्षा स्वामींच्या हातात आहे. भक्तांनो, हा वेळ केवळ ऐकण्यासाठी नव्हता, तर तो अनुभवण्यासाठी होता. सत्याहत्तर असो वा अठ्ठ्याऐंशी, स्वामींचे प्रेम तुमच्यावर सदैव आहे.
Shri Swami Samarth.